हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण केलेली आहे मीशो ॲपवरनं खरेदी. तर यामध्ये आहे काय, तर याच्यामध्ये आहे मशरूमचं बी आहे. मी पण विसरली होती काय घेतलेलं आहे ते. तर चला आपण याची अनबॉक्सिंग करूया. तर खरोखर नकली बी आहे की असली बी आहे बघूया. स्पॉन, त्याला स्पॉन बोलतात. तर याचं मी मशरूमची लागवड करणार आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. तर हे बघा, हे पूर्ण पॅक केलेलं आहे रबराने. तर बघूया किती आहे हे बी. 200 ग्रॅम आहे आणि हे आहे 152 रुपयाचं. तर ट्राय करून बघूया. घरामध्येच आपल्या किचनमध्ये मशरूम उगवायचे आहे आणि त्यानंतर याचा एक्सपेरिमेंट गावाला करायचा आहे. हे बघा, हे गहू आहे, तर त्याच्यापासून बनवलेलं आहे हे बी. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपला नवीन व्हिडिओ आल्यानंतर तो पण बघा. तर चला, बाय.